पोळा सणाच्या पूर्वसंध्येला पोळा सणासाठी बैलांना सजवण्याची तयारी करत असताना एका शेतकऱ्याबरोबर अतिशय दुर्दैवी घटना घडली. बैलांच्या शिंगांना कलर लावत असतानाच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. विठ्ठल देवचंद भडांगे, वयवर्ष 62, राहणार पहूर कसबे, तालुका जामनेर असं मयत झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विठ्ठल भडांगे हे आपल्या परिवारासह वास्तव्याला होते. शेतीचे काम करून ते आपला उदरनिर्वाह करत होते. उद्या पोळा सण असल्याने घरात आनंददायी वातावरण होतं. पोळा सणाच्या पूर्वसंध्येला बैलांना सजवण्याची तयारी ते करत होते. यात बैलांच्या शिंगांना कलर लावत असताना अचानक ते बैलाखाली दबले गेले. यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना शनिवारी 31 ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. त्यावेळी नातेवाईकांनी एकच आक्रोश केला होता. त्यांच्या मृत्यूने गावात हळहळ व्यक्त होत असून पोळा सणावर दुःखाचं सावट पसरलंय. याबाबत पहूर पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे.